नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 2 आजच झालेल्या या प्रश्नपत्रिकेतील उत्तरे आपण पाहत आहोत. या ठिकाणी प्रश्न 2 पूर्ण आपण सोडवलेले आहेत. प्रश्न तिसरा ए आपण सोडवतोय, ज्या ठिकाणी एमध्ये कृती पूर्ण करा 2 असतात, एक पूर्ण करायची असते. एकूण या ठिकाणी 6 चौकट असतात, प्रत्येक चौकटीला अर्धा गुण आहे. खालील आकृतीमध्ये एक्स वाय समांतर एक्स वाय समांतर ए सी, जर 2 ए एक्स बरोबर 3 बी एक्स आणि एक्स वाय बरोबर 9, तर ए सीची किंमत काढण्यासाठी कृती पूर्ण करा. या ठिकाणी 2 ए एक्स बरोबर 3 बी एक्स दिलेले आहे, त्यामुळं ए एक्स भागिले बी एक्स 3 भागिले 2, हा 2 गुणिले आहे तो पलीकडे जाऊन भागिले होणार आहे, 3 भागिले 2. त्यानंतर योग वियोग क्रिया केलेली आहे. ए एक्समध्ये बी एक्स अंशात छेद मिळवला आहे, अंशात इथे छेद मिळवला आहे. 3 अधिक 2 भागिले 2 5 भागिले 2, पण ए एक्स अधिक बी एक्स, ए एक्स अधिक बी एक्समुळं आपल्याला ए बी मिळते, म्हणजे या ठिकाणी ए बी पाहिजे आहे. ए बी भागिले बी एक्स बरोबर 5/2. आता या ठिकाणी त्रिकोण बी सी ए समरूप त्रिकोण बी वाय एक्स, बी सी ए, बी सी ए आणि बी वाय एक्स समरूप आहेत, त्यामुळं त्यांच्या संगत बाजू प्रमाणात आहेत समरूप त्रिकोणाच्या. समरूपतेची या ठिकाणी कोको कसोटी, दोन त्रिकोण समरूप होण्यासाठी कोको कसोटीचा वापर केला आहे. संगत भुजा प्रमाणात असतात समरूप त्रिकोणांच्या. बी ए भागिले बी एक्स बरोबर ए सी भागिले वाय एक्स. या ठिकाणी बी ए भागिले बी एक्स, बी ए भागिले बी एक्स 5/2 आहे या ठिकाणी, म्हणजे या ठिकाणी 5/2. ए सी भागिले एक्स वाय या ठिकाणी 9 दिलेलं आहे. पहा, एक्स वाय 9 दिलेलं आहे, ती किंमत इथं लिहिलेली आहे. आणि मग ए सीची किंमत काढताना नव्वा पाचा पंचेचाळीस, पंचेचाळीसला ए सीला गुणिले 2 आहे ते भागिले 45 भागिले 2, 22.5, 22.5, 45 निम्म. ओके. दुसरा समभुज त्रिकोणाच्या बाजूंच्या वर्गांची बेरीज त्याच्या कर्णाच्या वर्गांची बेरीज इतके असते, ही सिद्ध करण्यासाठी कृती पूर्ण करा. चौकोन पी क्यू आर एस समभुज चौकोन असून कर्ण पी आर व कोन कर्ण एस क्यू एकमेकांना टी बिंदू छेदतात, पी एस वर्ग बिंदू छेदतात, तर साध्य पी एस वर्ग अधिक एस वर्ग अधिक क्यू आर वर्ग अधिक पी क्यू वर्ग बरोबर पी आर वर्ग अधिक क्यू एस वर्ग ही सर्व बाजूंच्या वर्गांची बेरीज आहे. पी एस वर्ग अधिक एस आर वर्ग अधिक क्यू आर वर्ग अधिक पी एस वर्ग बरोबर पी आर वर्ग अधिक क्यू एस वर्ग. ओके.
समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात. त्रिकोण PQSमध्ये, त्रिकोण PQSमध्ये PT ही मध्यक आहे. त्रिकोण PQSमध्ये PT ही मध्यक आहे. त्यामुळे या ठिकाणी आणि त्रिकोण QRSमध्ये, त्रिकोण QRSमध्ये RT ही मध्यक आहे. त्यामुळे अपोलोनियसच्या प्रमेयानुसार PQ वर्ग अधिक PS वर्ग, PQ वर्ग अधिक PS वर्ग बरोबर या ठिकाणी 2 QT वर्ग अधिक 2 PT वर्ग, मध्यकेचे वर्ग आहे दुप्पट PT वर्ग, 2 PT वर्ग. आणि दुसऱ्या त्रिकोणामध्ये QR वर्ग अधिक RS वर्ग बरोबर 2 QT वर्ग अधिक मध्यकेचे वर्ग दुप्पट 2 TR वर्ग, 2 TR वर्ग. 1 आणि 2 यांची बेरीज करून डाव्या बाजूला ह्या दोघांची बेरीज अधिक या दोघांची बेरीज म्हणजे चौघांची बेरीज आहे. सर्व बाजू आलेल्या आहेत. या ठिकाणी उजव्या बाजूला बेरीज घेताना 2 2 सामायिक काढलेला आहे. इथं 2 PT वर्ग अधिक 2 TR वर्ग, 2 इथला सामायिक 2 PT वर्ग अधिक TR वर्ग आणि 2 QT वर्ग अधिक 2 QT वर्ग 4 QT वर्ग. ओके, त्यामुळे 2 PT वर्ग अधिक या ठिकाणी RT आणि PT समान आहेत. RT आणि PT समान असल्यामुळं इथं पुन्हा आपल्याला PT वर्ग करणं गरजेचं आहे. TR वर्गाबद्दल इथं PT वर्ग PT वर्ग 2 PT वर्ग आपल्याला आतमध्ये व्हावं असा उद्देश आहे. त्यामुळं आतमध्ये 2 PT वर्ग बाहेर 2 आहे, त्यामुळे 4 PT वर्ग अधिक 4 QT वर्ग. ओके, 4 PT वर्ग अधिक 4 QT वर्ग, 2 PT कंसाचा वर्ग आणि अधिक 2 QT कंसाचा वर्ग, 4 वर्ग 2 PT वर्गचे PT. त्यामुळं पी चार बाजूंची बेरीज आहे. एका बाजूला PQ वर्ग अधिक PS वर्ग अधिक QR वर्ग अधिक SR वर्ग बरोबर PR वर्ग, 2 PT म्हणजे PR वर्ग, 2 PT म्हणजे PR, दुभागता समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना आणि 2 QT म्हणजे QS. Okay, QS वर्ग म्हणजे PR वर्ग अधिक QS वर्ग, PR वर्ग QS वर्ग, उजवी बाजू डाव्या बाजूला सर्व बाजूंची बेरीज आहे. प्रश्न तिसऱ्यातला बी, बीतला बीमध्ये या ठिकाणी 4 आहे, 2 सोडवायचे असतात, प्रत्येकी 3 गुण 6 गुणांचा प्रश्न आहे. खालील प्रश्न सोडवा. पहिला, पी 1 वजा 2, क्यू 5 2, आर 3 वजा 1, एस वजा 1 वजा 5 हे समांतरभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहेत का दाखवा. या ठिकाणी समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख भुजा एकरूप असतात आणि समांतर असतात. समांतर असतात हा भाग महत्त्वाचाच आहे. त्यामुळं आपल्याला सर्व बाजूंचे चढ काढून समोरासमोरील बाजूंचे चढ समान आहेत हे पाहायचं आहे. समांतर रेषांचे, समांतर रेषाखंडांचे चढ समान असतात. पाहूया सर्व चढ काढायचे. रेख पी क्यूचा चढ, वाय निर्देशकातील फरक 2, 2 वजा वजा अधिक 2 आणि 5 वजा 1, 2 अधिक 2 4 भागिले 5 गेला 4 भागिले 4 1. रेख या ठिकाणी पी क्यूचा चढ 1 आलेला आहे. क्यू आरचा चढ काढायचा आहे. वजा 1 वजा 2 भागिले 3 वजा 5, वजा 2 वजा 1 वजा 3 भागिले वजा 2, वजा 5 वजा 3 वजा 2, वजा वजा गेले 3 छेद 2 2. रेख आर एसचा चढ, आर एसचा वजा 5 अधिक 1, वजा वजा अधिक होणार आणि वजा 3 वजा 3 वजा 1 वजा 3, वजा 5 अधिक 1 वजा 4 वजा 1 वजा 3 वजा 4, वजा 4 भागिले वजा 4 1. तिसरं रेख पी एसचा चढ, पी एसचा चढ वजा 5 वजा वजा अधिक 2, वजा 5 अधिक 2 वजा 1 वजा 1, त्यामुळे वजा 5 अधिक 2 वजा 3 भागिले वजा 1 वजा 1 वजा 2, वजा 3 भागिले वजा 2 वजा 3 भागिले वजा 2 वजा वजा अधिक 3 छेद 2. या ठिकाणी रेख पी क्यूचा चढ 1 आहे आणि रेख आर एसचा चढ एकच आहे, त्यामुळे रेख पी क्यूचा चढ बरोबर रेख आर एसचा चढ आणि रेख क्यू आरचा चढ 3 छेद 2 आणि रेख पी एसचा चढ समान आहे. त्यामुळं पी क्यू समांतर आर एस आणि क्यू आर समांतर पी एस. ओके, चढ समांतर रेषांचे समान असतात, त्यामुळे पी क्यू समांतर आर एस आणि क्यू आर समांतर पी एस. चौकोन पी क्यू आर एसच्या सम्मुख बाजू समांतर आहेत, म्हणून चौकोन पी क्यू आर एस हा समांतरभुज चौकोन आहे. म्हणून पी 1 वजा 2, क्यू 5 2, आर 3 वजा 1, एस वजा 1 वजा 5 हे समांतरभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहेत. ओके, दुसरा आहे सिद्ध करा वर्तुळाच्या बाह्यभागातील बिंदूपासून त्या वर्तुळाला काढलेले स्पर्शिकाखंड एकरूप असतात. या ठिकाणी आपल्याला सिद्ध पक्ष लिहित असताना, कारण प्रमेय आपल्याला सिद्ध करायचे आहे, पक्ष लिहिला पाहिजे. ए केंद्र असणाऱ्या वर्तुळाच्या बाह्यभागामध्ये डी बिंदू आहे, हा पक्ष. ए वर्तुळ केंद्र असल्या बाह्यभागामध्ये बिंदू टी आहे, त्यामुळं साध्य आहे रेख पी डी एकरूप रेख क्यू डी. ओके, किंवा डी रेख डी क्यू एकरूप रेख डी क्यू. या ठिकाणी आपल्याला हे दोन त्रिकोण एकरूप दाखवायचे आहेत. हे दोन त्रिकोण एकरूप दाखवताना कर्णभुजा प्रमेयाचा वापर करावा लागेल. त्यामुळे हे दोन त्रिकोण एकरूप असतील तर त्याच्या संगत भुजा एकरूप असतात. सिद्धता आहे पहा, इथं म्हटलेलं आहे पक्ष आणि साध्य ठरवा, आपण पक्ष लिहिलेला आहे. आकृतीला अनुसरून पक्ष ए केंद्र असलेल्या वर्तुळात डी या बाह्यबिंदूतून रेख DP व रेख DQ स्पर्शिकाखंड आहेत आणि साध्य बाजू DP एकरूप बाजू DQ किंवा रेख DP एकरूप रेख DQ. आता त्रिकोण PAD, त्रिकोण PAD व त्रिकोण QAD मध्ये बाजू PA एकरूप बाजू AQ एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, इथं बाजू QA आहे एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. त्यानंतर रेख AD एकरूप रेख AD सामायिक भुजा आहे, रेख AD एकरूप रेख AD सामायिक भुजा आणि कोन APD एकरूप कोन AQD, APD एकरूप कोन किंवा बरोबर कोन AQD 90 अंश स्पर्शिकेचे प्रमेय, स्पर्शिका त्रिज्या लंब असते म्हणून हे दोन त्रिकोण, त्रिकोण PAD एकरूप त्रिकोण AQAD कर्णभुजा प्रमेय किंवा कसोटी आणि म्हणून बाजू DP एकरूप बाजू DQ एकरूप त्रिकोणाच्या संगत भुजा. ओके, पुढचा प्रश्न आहे 4.3, 4.1 सेमी त्रिज्या घेऊन एक वर्तुळ काढा. वर्तुळ केंद्रापासून 7.3 सेमी अंतरावरील बिंदूतून स्पर्शिका काढा. या ठिकाणी ओ केंद्र असणारं वर्तुळ आहे, 4.1 सेंटीमीटर त्रिज्या अचूक घेतलेली आहे आणि हे वर्तुळ काढलेलं आहे. ओके, त्यानंतर या वर्तुळापासून बरोबर 7.3 सेंटीमीटर अंतरावरती पी बिंदू घेतलेला आहे, OP जोडलेला आहे. OPच्या निम्म्यापेक्षा, OPचा लंबदुभाजक काढायचे, OPच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन वरती खाली चाप मारलेला आहे पी केंद्र घेऊन. त्यानंतर ओ केंद्र घेऊन आत्ताच काढलेल्या कंसाला छेदणारे चाप मारलेले आहेत आणि हे दोन छेदनबिंदू जोडलेले आहेत. हा छेदनबिंदू OPला जिथं छेदतोय तो बिंदू समजा M असेल. PM आणि MP एवढी त्रिज्या घेऊन, PM किंवा OM एवढी त्रिज्या घेऊन वर्तुळ काढलेला आहे. वर्तुळ काढताना पूर्ण न काढता मूळ वर्तुळाला जिथं छेदते त्या ठिकाणी वरती ए नाव द्यायचं, खाली बी नाव द्यायचं. तुम्ही दुसरी कोणतीही नावं दिली तर चालतील. आणि PA स्पर्शबिंदू PA जोडून वाढवायचा, हा बी बिंदू जोडून वाढवायचा. म्हणजे या ठिकाणी जे नवीन वर्तुळ काढलेलं आहे आणि मूळ वर्तुळ यांचा छेदनबिंदू इथं ए आहे आणि इथं बी, पी आणि तो छेदनबिंदू ए जोडून वाढवायचा, पी आणि बी छेदनबिंदू जोडून वाढवायचा, PA आणि PB अशा पद्धतीने वर्तुळ केंद्र म्हणजे 4.1 सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ केंद्र घेऊन त्या केंद्रापासून या ठिकाणी पी बिंदू 7.3 सेंटीमीटर अंतरा घेऊन या स्पर्शिका काढलेल्या आहेत. ओके, यातला चौथा प्रश्न आहे शेवटचा तिसऱ्या बीतला 30 सेमी त्रिज्या एक भरीव गोल वितळवून त्यापासून 10 सेमी त्रिज्या व 6 सेमी उंची असणाऱ्या भरीव वृत्तचित्रे तयार केल्या तर किती वृत्तचित्रे तयार होतील? तर या ठिकाणी आपल्याला भरीव गोलाचा घनफळाला भरीव वृत्तचित्तीच्या घनफळानं भागल्यानंतर आपल्याला ती संख्या मिळणार आहे, किती वृत्तचित्ती तयार होतील. म्हणून या ठिकाणी भरीव गोलाचं घनफळ 4/3 पाय आर घन, 4/3 पाय तसंच 30 गुणिले 30 गुणिले 30, त्रिज्या त्याची 30 आहे, दुसऱ्या लिपीतलं आर. आणि भरीव वृत्तचित्तीचं घनफळ पाय आर वर्ग एच, पाय तसा ठेवला आहे कारण भागाकारामध्ये जाणार आहे, आर वर्ग 10 गुणिले 10 आणि गुणिले 6 सेमी त्याची उंची आहे 6. ठीक आहे, गुणाकार केला नाही कारण भागाकार करायचा आहे. डायरेक्ट तुम्ही याला यानं भागलं आणि किमती घातल्या तरी चालतात. चला, तयार होणाऱ्या वृत्तचित्ती भरीव गोलाचे घनफळ भागिले भरीव वृत्तचित्तीचं घनफळ. भरीव गोलाचे घनफळ 4 गुणिले पाय गुणिले 30 गुणिले 30 गुणिले 30 आणि छेदस्थानी भरीव वृत्तचित्तीचे घनफळ पाय आर वर्ग एच, पाय हे 3 यातलं आहे 4/3, 4/3 भरीव गोलाचे घनफळ त्यातलं 3 आहे हे, आणि छेदस्थानी पाय गुणिले 10 गुणिले 10 गुणिले 6 हे वृत्तचित्तीचे घनफळ आहे भरीव, हे पाय तसंच 10 गुणिले 10 गुणिले इथं 6. पहा, या 2 शून्य गेल्या, 10 10 वरच्या 30 30 वरच्या 2 शून्य गेल्या, 6 एके 6, 6 पंचे 30. परत या ठिकाणी हे 3 गेले, 3ला 3 गेले, इथं पायला पाय गेलेलेच आहेत, त्यामुळं 5 चोक 20, 5 चोक 20 आणि इथलं 60 राहिलेलं आहे. त्यामुळं तयार होणारं वृत्तचित्र 60. त्यामुळं 30 सेमी त्रिज्येचा एका भरीव गोल वितळवून त्यापासून 10 सेमी त्रिज्या व 6 सेमी उंची असणाऱ्या भरीव वृत्तचित्ती तयार केल्या तर अशा 60 वृत्तचित्ती तयार होतील. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा, आपल्या सर्व मित्रांना त्यांची गुणवत्ता तपासण्यासाठी जरूर पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. धन्यवाद मित्रांनो. चौथा आणि पाचवा प्रश्न लगेचच पुढील व्हिडिओमध्ये घेत आहोत. धन्यवाद.